बदलत्या राजकारणाचा फटका सध्या अनेक मतदारसंघांना बसण्याची शक्यता आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात देखील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कपिल पाटील यांचा पराभव करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी लोकसभेत प्रवेश केलाय. या निवडणुकीत स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी कपिल पाटील यांच्या विरोधात काम करून बाळ्यामामा म्हात्रे यांना मदत केल्याचा आरोप केला गेला. कपिल पाटील यांच्यासोबत असलेला सुप्त संघर्ष विकोपाला गेल्याचं या निवडणुकीत पाहायला मिळालं. परंतु त्यानंतर किसन कथोरे हे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. कारण लोकसभेत भाजपला मिळालेल्या कमी जागा, मतदारांची नाराजी यानंतर राज्यात देखील समीकरणं बदलू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यातच आमदार किसन कथोरे हे सलग चार वेळा निवडून येऊन देखील त्यांना राज्यातील मंत्रिमंडळात कोणतेही स्थान देण्यात आले नाही. राज्यातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमदार म्हणून तसेच मतदारसंघात सर्वाधिक विकास निधी आणून काम करणारे कार्यसम्राट आमदार म्हणून किसन कथोरे यांची राज्यभरात ओळख आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेत असताना देखील आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपदासाठी वाट पाहावी लागली. त्यामुळे किसन कथोरे यांचा समर्थक वर्ग यांच्यामध्ये नाराजी असल्याची देखील चर्चा आहे. ही नाराजी उघडपणे बाहेर येत नसली तरी देखील मतदारसंघात याबाबत अनेक वेळा चर्चा झाल्याचं पाहायला आणि ऐकायला मिळालं. माझा कार्यकर्ता हीच माझी संपत्ती आहे, कार्यकर्त्यांची नाराजी मी कधीच खपवून घेणार नाही, कार्यकर्त्यांची भावना तीच माझी भावना आहे, अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य आमदार किसन कथोरे यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमात केले. त्याचप्रमाणे माजी खासदार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांचा भाजप पक्षांतर्गत असलेला सुप्त संघर्ष, त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील बदललेलं चित्र, यासोबतच येत्या काळात विधानसभा निवडणुकीला राज्यातील समीकरणे बदलण्याची चिन्ह, या साऱ्या बाबी लक्षात घेता कार्यकर्त्यांच्या भावना जपण्यासाठी किसन कथोरे हे पुन्हा स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जातील का, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान आमदार किसन कथोरे पुन्हा एकदा पक्षांतराचा निर्णय घेतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि असं झाल्यास मुरबाड विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित बदलणार हे मात्र नक्की. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Like, comment, share and subscribe.